हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर आज बघा ना, मी आज चाललेले आहे जरा थोडंसं गावी. नेमकं कुठे चाललेले आहे, कशासाठी चाललेले आहे, तुम्हाला गेल्या दिसेलच. इकडे बघा आमची पिंकूताई पण रेडी झालेली आहे. आणि इकडे बघा आमचे बोध, हे आमच्या दोन बॅग आणि तिकडे एक आमचं बोल ना, हे बघा इथे एक आहे आणि अजून इकडे बघा ही एक आहे आणि अजून तिथे पण आहे एक. अशा बॅग आहेत. आणि इकडे आमचा बाबू रेडी झालेला आहे. कारण आता उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आहे आणि मुलांना सुट्ट्याही लागल्या, म्हणजे सुट्ट्या पडल्या म्हटलं गावी तर जायलाच हवं. आता एवढी गर्दी असणार आहे त्या गाडीला विचारूच नका. आणि मला उन्हाचा खूप त्रास होतोय. आणि आत्ता तर बघा फक्त वाजले 5:15. तर आता आमची गाडी आहे सव्वा, म्हणजे आमची गाडी 5:30 5:45 वाजेपर्यंत येऊन जाईल. पण एवढी गरमी आहे ना, नको नको सहून चालले. आणि इकडे आमचा बाबू खूप खुश झालेला आहे, कारण तो चालला आहे त्याच्या आईकडे, म्हणून त्याला आईची खूप आठवण येते. तू कुठे चालला बाबू? शिवांश इकडे बघ मोबाईलमध्ये. बाबू इकडे मोबाईलमध्ये सांग ना, कुठे चाललाय? आईकडे. हा बघा तो बोलतोय मी आईकडे चाललोय, आईकडे गावाला चाललोय. भूर भूर. बाबू ए सोना राणी इकडे बघ, कुठे चालले तू? कुठे चालले भू? ओके चलो, आज हम लोग मुंबई को बाय बाय करने वाले हैं और फिर जाएंगे मेरे मम्मी के पास, मेरे मायके के घर जा रही हूँ मैं. फिर आप बाद में बात करते हैं. गावाला जायचं म्हटलं तर घरातलं पूर्ण साफसफाई क्लिनिंग करून जावं लागतं, कारण की ना घरामध्ये कोणीच राहत नाही. मी आत्ता जाताना सकाळी फरशी वगैरे पुसून सगळं काम आवरून घेतले होते. आत्ता हे मुलांना दूध वगैरे पण ना काय होतं माझं लहान, मला काय माहितीच नव्हतं मुलांना दूध पावडर चालते म्हणून एवढ्या छोट्या. आता मी बाबूला छोट्या दूध पावडर घेऊन चालले आणि मोठ्या मुलाला पण दूध पावडर देणार आहे. बघू तो खाते की नाही, तो तरी बाहेरचं खातोय. पण ना फर्स्ट टाईम आमची खूप आम्हाला गावाला जायची इच्छाच होत नाही, कारण की ना मुलांचे खूप हाल होतात ट्रॅव्हलिंगमध्ये आणि आम्हाला जाण्यासाठी 12 तास लागतात गावी. नक्की आमचं गाव कुठे आहे काय आहे हे तुम्ही गेल्यावर बघतच असाल, कारण की मी व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. तुम्ही पण माझ्या चॅनलला असेच कनेक्ट राहा, कारण की ना हा पडला नाही. आणि गावाला जायचं म्हटलं ना तर एवढं बोलतात ना. चला आता बघा हे घेऊन गेलेले आहे तिथल्या माझ्या काही बॅग. आणि इकडे बघा घरामध्ये प्रकाश येतोय म्हणून काही लाईट वगैरे काही चालू नाही, तिकडे पण नाही आहे पण प्रकाश येतोय. आता आम्ही जाणार आहोत आवरून. तर आता ना तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ना शक्यतो ना आपण बाहेर गावी वगैरे जाताना रेग्युलेटर काढून जायचं, नाही तर ना घरामध्ये काही होऊ शकतं, ते तुम्हाला तर सांगायची काही गरज नाही आहे. त्यानंतर आपल्या काय स्विच आहेत, सगळे स्विच बंद करायचे. ACचा असेल, TVचा असेल, फ्रीज, फक्त फ्रीज चालू ठेवायचं, बाकी सगळं घरातलं बंद करायचं. मी टोटली बंद केलेलं आहे. इथे बघा AC पण तुम्हाला दिसत असेल, AC पण बंद आहे. लाईट आहे, लाईट आहे, सगळं ऑफ केलेलं आहे. कारण ना हे सगळी काळजी घ्यायची, त्यानंतरच आपण घराबाहेर पडायचं, कारण की बाहेर गेल्यानंतर आपल्या डोक्याला ते काय घरचं टेन्शन नको, म्हणून आपण सगळं घरातलं आवरून जायचं. चला तर मी आता खाली जाते. काय झालं?
रसू बाई रसू, कपड्यात बसू. इकडं बाळाला बघा मी म्हणणार असं ट्रक मी घेऊन जाणार आहे, कारण की तिथं व्यवस्थित असं मस्त याच्यामध्ये ह्या बॅगमध्ये काय बोलतो आपण ह्याला, कांगारू बॅग म्हणू शकता किंवा बेबी ट्रॅव्हलिंग बॅग म्हणू शकता. तुम्हाला जे म्हणायचं ते तुम्ही मला. पण ह्याला ना आमच्या भाषेत आम्ही कांगारू बॅग म्हणतो, कारण की नर्सिंग फील्डमध्ये म्हणून ना बाबू. आणि इकडे बघा शेंडी पोनी बघा आमची कसली मस्त वाढलेली आहे, मस्ती करायला लागली. त्याला ह्याच्यामध्ये बसायला ना लय भारी वाटतं, कारण फिरायला भेटतं ना सगळीकडे. इथे बघा आम्ही फायनली बस स्टॉपवरती आलेलो आहोत आणि इथे वाजले होते आम्हाला 5:15, कारण की आम्ही घरातून निघलो होतो तेव्हापासून खूप वेट केला आणि थोडंसं मुलं पण खूप रडत होते, कारण की त्यांनाही खूप कंटाळा आला होता. पण गाडीला आज खूप उशीर होणार होता, ज्या त्या टायमावर आज आमची गाडी तर आलीच नव्हती, त्याच्यामुळे इथे मुलं खेळत बसले आणि मी इथं काहीतरी खावत बसले. आणि ते बघा गाडीमध्ये बसलो, पूर्ण अंधार असा झालेला आहे. चला तर मी आता सकाळी सकाळी इथं आले होते 7 वाजता ना, आता मला आंघोळ करायची. इकडे बाबू, इकडे आमचा बाबूची आंघोळ झालेली आहे, तो चालला आता बॉल खेळायला. आणि इकडे बघा त्याची खुशी, गावची खुशी आणि गावाला त्याला लय भारी वाटतं. आणि माझी आंघोळ करायची बाकी आहे, तर मी आता आंघोळीला जाणार आहे. तुमच्याशी आल्यावर बोलते, तोपर्यंत तुम्ही असंच चॅनलला माझ्या कनेक्ट राहा. बघा मग माझी आंघोळ वगैरे झाली आणि म्हटल्यावर आईकडं बघा काय चालू आहे घराचं काम. तर इथं बघा फायनल लुक मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. इथं गेट बसवायचं बाकी आहे. मग आम्ही आलेल्या दिवशी तिथं कार्यक्रम होता, तर माझी इथं आंघोळ झालेली आहे, कारण की ना मी आज इथं आंघोळ झाल्यानंतर बाहेर आले, पण एवढं ऊन होतं की असं वाटत होतं की दुपारचे 2 वाजलेत, कारण आता उन्हाळा चालू आहे, गावाकडे तर खूप ऊन जाणवतं. आणि इकडे बघा आमच्या वहिनी स्वयंपाक बनवत होत्या आणि आमच्या आत्या, माझी बहीण हे आहे, माझ्या बहिणीची मुलगी गंगूबाई आहे ही आमची. आणि इथे बघा सगळ्यांना उपवास होता, तर आम्ही खूप छान असं बसलेलो होतो. आणि इथे मी माझ्या बहिणीच्या घरी आलेले होते. हे आहेत आमच्या सर्वांनी मोठ्या वहिनीबाई, त्यांना पण उपवास होता. मग इकडे बहीण वगैरे सगळे बसले होते, त्यामधले आहेत ह्या आमच्या आत्या आहेत आणि तिकडे आहेत त्या वहिनी आहेत. तर ह्यांना उपवास होता, तर आम्हालाही दुसरं खायला बनवलं होतं, ठेसा केला होता आणि चपाती. आणि इकडे मला बनवलं होतं साबुदाणा बनवला होता का कैरी. आणि इथं मग आज मेन कार्यक्रमाची इथं म्हणजे तयारी चालू आहे. आणि इकडे आमच्या सुनबाई आमच्या म्हणजे माझ्या लेकीला मेहंदी काढत आहे, त्यांचा तिथं प्रोग्राम होत आहे, कारण इथं ना आज एवढी गर्दी झाली ना घरामध्ये, आणि ऊन पण आहे. आणि छान असं आमच्या दारामध्ये मंडप टाकून घेतलेला आहे. आणि इथे बघा डेकोरेशन चालू आहे. डेकोरेशन काय म्हणजे खरं तर छानच आहे, कारण घरच्या घरीच डेकोरेशन करतात. आणि त्याच्याचं नाव ठेवायचं त्याचे पप्पा आणि ते बाबू इथं आमचं बेबी इथं बसलेले आहे, पप्पासोबत खेळते. तर बघा बाहेर तर नको नकोच वाटतं. हे आहे आमची नात बसलेली माझ्याकडे बघते ऑन कॅमेरासमोर, तिला बुटकी म्हणले तर तिला अशी माझ्याकडे बघत बसले. तर
हे कोणी जेवलं नव्हतं, कारण की आज सगळ्यांचा मेकअप वगैरे चालू आहे. आणि इकडे सोनबाईची आमच्या मेहंदी वगैरे.
कसे वाटत आहे माझा हा सिंपल साडीवरचा असा लुक. आणि ते आमचे दोन बच्चे. ए बाबू इकडे बघा, रेमो आणि टमो इकडे बघा. आणि हे बघा दोघं जण पण हे मस्तेखोर आहेत खूप ना. दादा कुठे तुझा?
चला भाई.
किशी दे दादाला, किशी द्या. बघा दोघांचं प्रेम खूप छान असं त्यांचं प्रेम आहे.
माझं तर आवरून झालं होतं आणि आमच्या इथे वहिनी आहेत, माझी सख्खी वहिनी आहे. तर बघा इथे त्यांचाही मेकअप झालेला आहे, त्यांनीच मेकअप केलेला आहे. एवढं छान त्यांची साडी घातलेली होती आणि साडीमध्ये त्याही खूप सुंदर दिसत होत्या. आणि इथं बघा त्यांचा लुक, बॅक साईड तर खूप छान वाटत होते, कारण त्यांनी हेअरस्टाईलही खूप छान केली होती आणि त्यांचा मेकअपही जास्त काही वटवट नव्हता, छान होता. आणि इथे बघा माझा मेकअप, मी त्यांना माझा आवाज म्यूट करणार आहे, कारण की मी जरा जास्त काही मेकअप केला नाही, माझा कॅमेरा पकडायला कोणीही नव्हतं. आणि इथे माझे केस ना पूर्ण असे सतवत होते, कारण की मला जास्त हेवी साडी वगैरे आवडत नाही.
चला तर आता आम्ही निघालो बाहेर. आणि इथं आमचं बाळ आज दिवसभर खूप जास्त किरकिर करते बघा. इथं ह्याला पण मी रेडी केलेला आहे आणि इथं झोक्यामध्ये झोपवलंय. आ ना ना बाबू, इथे ना त्याला काय झालं माहीत नाही. आणि मी आज सकाळीच आलेले आहे गाव मुंबईवरून, तर ना आमच्या घरामध्ये एवढा काही प्रकाश पडत नाही, थोडं समजून घेत जावा. आणि इकडे मुलांची मस्ती आहे, त्यांचा मुलं घरात असेल तर आवाज तर नक्की येणार. आणि हे बघा माझे गळ्यातलं तुम्हाला आवडते का नक्की सांगा. मला खूप खूप जास्त सर्वांना असं माझा हा आजचा लुक आवडलेला आहे. आई इकडे बघा, आई राहू दे राहू दे. हा
आमच्या इकडे बघा अशा पद्धतीची पद्धत आहे. तर इथे बघा चौक वगैरे काढून घेतलेला आहे, त्याच्यावर म्हणजे ते बाळाची आई बसणार आहे. आणि ते जे काय आहेत ना 5 जणी बायका, त्यांच्या हाताने इथे ओटी भरली जाते. आणि इकडे बघा मुलं तर खूप एन्जॉय करत होते. हे काय काय म्हणजे मुलं तर खूप कलाकार असतात. आणि इथे म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आली, काही जण तर येऊ नाही शकले घरचे, कारण आमची इथे गावची जत्रा असते, त्याच वेळी तिथे आम्ही सगळं कार्यक्रम करण्याचं ठरवलं आहे. मला तर काय एवढं व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण की पाठीमागच्या साईडने अंधार होता. आणि ही इथं होती माझी म्हणजे बहिणीची मुलगी, आणि ते दोघं बहीण भाऊ खूप एन्जॉय करतात, कारण की आमची ना खूप दिवसानंतर भेट होती, अशी तर आमची कोणाचीच काय भेट होत नाही. बघा इथे अजून तर आमच्या कार्यक्रमाला सुरुवात व्हायला, खरं सांगायला ना आम्ही खूप दमलो होतो. उन्हाळ्यात ना खूप तहान लागते, त्याच्यामुळे पाणी पाणी होऊन जातो आणि काही खावासंही वाटत नाही, कारण ना गावाकडे येऊन त्याच पद्धतीने सर्वात जास्त असतं. बघा इकडे म्हणजे कार्यक्रम सुरू झाल्यानंतर ना नाव ठेवायचे सगळ्यात शेवटी असतं, कारण की आधी काही बाळाच्या आईचे वटीभरण करत असतात, म्हणजे मला तर हे काय मी पहिल्यांदा या दुसऱ्यांदाच बघत असेल. आणि 5 बायकांनी ही त्यांची वटी भरून घ्यायची. हे चांगलं असतं वटी भरलेलं. आणि आम्हाला नाही ते ना कसं बोलतात ना, नंतर त्याची मम्मी वगैरे आली आणि त्यांचा आहेर असतो, तो त्यांचा आहेर त्यांनी चढवायचा असतो. म्हणजे त्या बाळाला, आईला आणि मुलीला सगळ्यांना तो आहेर द्यायचा असतो. मग इकडे बघा त्यांच्या तर काही घरामध्ये असं कोणी नव्हतं, कारण त्या एकट्याच खूप लांबून आल्या होत्या, त्याच्यामुळे त्या एकट्याच आल्या होत्या. म्हणून माझ्या बहिणीच्या मुलीने त्यांना आहेर दिला.
खरं सांगायचं म्हटलं तर ना गावाकडं ना म्हणजे उन्हाळ्यातही आणि पावसाळ्यातही आमच्या इकडं गावाकडे ना पाणी टंचाई उन्हाळ्यात जास्त होते. आणि पाणी ह्यावेळेस तर पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही ना, पण ह्यावेळेस लाईटीचा खूप प्रॉब्लेम होऊन जातो, कारण लोक लाईट बिल भरत नाहीत. त्याच्यामुळे ना आमची त्यांना 2-3 दिवस झालं लाईटच काही कंटिन्यू जात होती. आणि मी व्हिडिओ तुम्हाला सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ त्या दिवशी काय टाकला नाही, कारण ना मला तर काही जमलंच नाही, कारण मी इथे ना वायफाय वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे तो टाकायला मला खूप अवघड होऊन जातो. तरी मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ शूट करत असते. आणि इथे गावी आल्यामुळे माझा काही डाटा मला कंप्लीट पुरत नाही आणि जो काही डाटा आहे तो फक्त मला व्हिडिओ टाकण्यासाठी मी ठेवत असते. पण इकडे वायफाय नसल्यामुळे मुलांना एक म्हणजे काही गाणे वगैरे बघायला येत नाही, म्हणून ते माझा मोबाईल घेऊन बसत असतात. त्याच्यामुळे माझा काही व्हिडिओ मला म्हणजे माझा डाटा मला भेटत पण नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ उशिरा टाकत आहे. तरी तुम्ही लोकांनी मला समजून घ्या, कारण की ना ज्या दिवसाचा व्हिडिओ आहे त्या दिवशी नाही टाकत, कारण इकडे आला ना तरी 2-4 मिनटाचाच आता इथून पुढे व्हिडिओ टाकावा लागेल. आणि बघा सगळ्या शेवटी आमच्या वहिनी आल्या तिथे. मग बघा आमची जेवायला गेलो आणि मी माझ्या मुलांना घेऊन घरामध्ये गेले. आणि हा व्हिडिओ शूट मी नाही होता केला, कारण मुलांनी केला होता. आणि इकडे नाव ठेवायचं तर बघा हा मी परिपूर्ण आवाज म्यूट केलेला आहे, कारण की ना आवाज आला तर ना तुम्हाला काही सगळेजण गोंधळून जातात. आणि ते काहीतरी सीता घ्या गीता द्या असं काहीतरी होतं, तर खूप छान होतं. आणि ह्यात बाळाला 3 हत्या होत्या, पण ना मोठे आणि मध्ये हत्या हे सर्व करत होते. मग बघा तर आता मी घरी जाते आणि मी व्हिडिओ आता काय बोलतात आता इथं स्टॉप करणार आहे. आणि घरात आल्यानंतर बघा आमचं बाळ इथं डॉलसोबत खेळत होतं, त्याला तर घरासोबत कोणी नाही. आणि ऑन कॅमेरा आला की ते बघा अशा पोज देत असतं, त्याला खूप आवडतं, कारण आता तो खूप स्मार्ट झाला आहे आणि तो मोठाही झाला आहे. आणि तो एवढा मस्तीखोर झाला आहे की गावाकडे आल्यानंतर त्याला दिवसरात्र काय खेळावं किती खेळावं ह्याचं काही लिमिटच नसतं. तर बघा माझी मुलं खूप रडत होती, त्याच्यामुळे मी घरामध्ये आले. जास्त काही मी व्हिडिओ शूट केला नाही, व्हिडिओ खूप मोठा झाला असता, तर आपला डाटा आपल्याला पुरला पण नसता. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.